रिझल्ट आलाय. असं वाटतं की आयुष्यात बरीचशी प्रश्न असे असतात की त्याची उत्तरं आपल्याला शोधावी लागतात. काही प्रश्न असे असतात की ज्याची उत्तरं आपल्याला पुस्तकातून मिळतात. काही प्रश्न असे असतात की जे आपल्याला अनुभवातून मिळत असतात. काही प्रश्न असे असतात की ज्याची उत्तरं आपल्याला वेगवेगळ्या अनुभवी व्यक्तींच्याकडून मिळत असतात. उत्तरंही मिळतातच, पण आपण निर्णय घ्यायचा असतो की कुठलं उत्तर बरोबर आहे आणि कुठलं चुकीचं आहे. कारण आपल्या मनामध्ये जेव्हा असंख्य प्रश्न येत असतात त्यावेळेला आपण अनेकांना विचारतो, पण प्रत्येकाचीच उत्तरं सेम नसतात. ज्यावेळेला वेगवेगळी उत्तरं येतात त्याला योग्य तो पर्याय निवडणं हे आपलं स्किल असतं. आणि एकदा का आपण योग्य निर्णय निवडला की आपलं आयुष्य हे बदलून जातं, आयुष्यातला मार्ग बदलून जात असतो. कारण आयुष्यात घटना, संकटे, अडचणी आपल्याला निगेटिव्हिटीकडे नेत असतात आणि प्रश्न पडत असतो, हे माझ्याच आयुष्यामध्ये का होत असतं? म्हणून आपण आपल्या आयुष्यातील फोकस ठरवायचा असतो. कारण आयुष्यात घडणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडतात का हो? आपल्याला हव्या तशा घडतात का? आपण मनामध्ये एखादी गोष्ट ठरवतो, सेम टू सेम तशाच गोष्टी आपल्या रोजच्या रुटीन लाईफमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या भविष्यामध्ये घडतात का? बिलकुल नाही घडत. आणि त्यावेळेला थोडंसं आपलं मन हे निगेटिव्हिटीकडे जात असतं. आणि त्यासाठी आपला मोबाईलचा जेव्हा बॅटरी डाऊन होते त्यावेळेला आपण पॉवर बँक घेतो, चार्जर घेतो का बॅकअपसाठी, जेणेकरून की आपली बॅटरी डाऊन झाली तरी ती चार्ज करता यावी. तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असतं. ज्या वेळेला आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये निगेटिव्हिटी यायला लागते आणि ती निगेटिव्हिटी आली की मग आपण सुद्धा उमेद सोडून देत असतो, आपण खचून जात असतो आणि आपल्याला आयुष्य हे नीरस वाटावं लागतं. आणि जसं मोबाईलला बॅकअप ठेवत असतो तसं आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बॅकअप असावा लागतो. मग तो बॅकअप कशाचा असावा लागतो? तर तो बॅकअप चांगल्या माणसांचा असावा लागतो, चांगल्या गोष्टींचा असावा लागतो आणि चांगल्या विचारांचा असावा लागतो. आणि म्हणून येणारा हा प्रत्येक दिवस सारखाच असतो का? बिलकुल नाही. येणारा हा प्रत्येक दिवस हा वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येत असतो, वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. पण आपल्याला काय वाटतं, रोज रोज तेच काय असतं, रोज तसंच तरी असतं, येणारा प्रत्येक दिवस सारखाच असतो. म्हणजे ही निगेटिव्हिटी आपल्यामध्ये असते. म्हणून येणारा प्रत्येक दिवस वेगळं काहीतरी देत असतो, वेगळं काहीतरी शिकवत असतो, ते आपण शिकायचं असतं. फक्त आपल्यामध्ये थोडीसं बघण्याचा दृष्टिकोन, ॲटिट्यूड हा बदलावा लागत असतो. पण माणूस कसा असतो, माणूस हा विचारांनी घेरलेला असतो आणि त्यामुळं तशी त्याची संगत होते आणि सवय होत असते. आणि म्हणून म्हटलेलं असतं की माणसाची अवस्था कशी झालेली आहे, नेहमी आपल्या विचारात गुरफटलेला असतो. म्हणजेच काय की मागे 4 पुढे 4 मध्यभागी विचार अशी आपली अवस्था झालेली असते. म्हणजे पुढे सांगणारे विचार वेगळे असतात, मागे घडलेल्या गोष्टी वेगळ्या असतात, अनुभव वेगळे असतात आणि आपण तिथं मध्ये अडकतो. म्हणजे पाठीमागं गोष्टी काय घडलेत आणि पुढं काय घडणार आहेत आणि वर्तमान काळात काय घडतायत यातच आपण अडकून पडतो आणि त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये नाविन्य निर्माण होत नसतं. तुम्हाला माहिती आहे की माकड एका ठिकाणी कधी बसत नाही. माकड या फांदीवरून त्या फांदीवर, या झाडावरून त्या झाडावर उडी मारत असतं. तसंच खरंच आपलं मन सुद्धा असतं. आपलं मन या विचारावरून त्या विचारावरती, भूतकाळातून भविष्यावरती, वर्तमान काळावरती नुसता उड्या मारत असतं. ते एका ठिकाणी स्थिर राहत नसतं. त्याला स्थिर करणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण त्याला स्थिर करतो त्यावेळेला आपल्यामध्ये विचार करण्याची क्षमता निर्माण होते आणि आलेल्या प्रसंगांना, आलेल्या घटनांना, अडचणींना मात कसं करायचं हे ॲटोमॅटिकली आपण शोधत असतो. म्हणून आपल्याला आयुष्यातला जो फोकस आहे ना, तो फोकस ठरवला पाहिजे. म्हणून आपण नेमकं काय करायचं आहे आणि काय केलं पाहिजे हे लक्षात ठेवलं पाहिजे. एक उदाहरणच द्यायचं असेल की आपलं रोजचं जीवन खूप चांगलं होत असतं, करिअर असतं, पण त्याच्यातच जर आपलं आरोग्य खालावलं किंवा आपल्या कुटुंबातल्या एखाद्याची तब्येत बिघडली तर आपलं आयुष्य डिस्टर्ब होत असतं. आपण त्या व्यक्तीची काळजी करायची, घरातली कामं करायची की करिअरवरती फोकस करायचं, ही जशी आपली द्विधा अवस्था तयार होते ना, तशी अवस्था प्रत्येकाची आयुष्यामध्ये घडतच असते. मग कशाला प्रायोरिटी दिली पाहिजे? आपल्या आरोग्याला दिली पाहिजे, घरातल्या व्यक्तीच्या आरोग्याला दिली पाहिजे की आपल्या करिअरला दिली पाहिजे? या तिन्हींची सांगड ज्यावेळेला व्यक्ती घालते ना, त्यावेळेला आयुष्य खूप सोपं होत जातं आणि तीच करायची असते. म्हणून आपल्यातली जी निगेटिव्हिटी आहे ना, ती निगेटिव्हिटी आपल्याला योग्य वेळी ती घालवता आली पाहिजे. एक ऑफिस असतं आणि त्या ऑफिसमध्ये एक मुलगा असतो. त्या मुलाला सगळेजण नावं ठेवत असतात. याला काय जमतच नाही, कशाला काम करतोय, ह्याला ऑफिसमध्ये कुणी ठेवले, कशाला ठेवले, प्रत्येक जण त्याच्या पाठीमागे बोलत असतात. पण तो मुलगा त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्याचा जो पूर्ण फोकस असतो, जे पूर्ण लक्ष असतं ते त्याच्या कामावरती असतं. लोक म्हणतात, गप्प बसतात. आपण त्यांना शांत करू शकत नाही म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो. ते म्हणतात तिथंच तो ऐकतो, तिथंच सोडून देतो आणि आपल्या कामावरती फोकस करत असतो. एवढंच नाही की ऑफिसमध्ये माझ्याविषयी इतकी निगेटिव्ह गोष्टी बोलल्या जातात म्हणून तो कधीही स्वतःला वाईट वाटून घेत नाहीये. तो एकच विचार करत असतो की माझा पण एखादा दिवस चांगला येईल, माझ्यामुळं कुणाचं तरी आयुष्य बदलेल, म्हणून तो येणारा प्रत्येक क्षण प्रत्येक व्यक्तीबरोबर आनंदाने घालवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच ठिकाणी जर आपण असतो तर आपण काय केलं असतं, थोडासा विचार करा की आपल्याला कुणी काही जरी चुकीचं बोललं किंवा एखादा शब्द वाईट बोलला तर आपण त्या व्यक्तीचा आणि त्या शब्दांचा इतका विचार करायला लागतो, इतका विचार करायला लागतो की येणारा प्रत्येक क्षण आपण चांगला घालवण्याऐवजी त्या विचारामुळे तो वाईट करून जात असतो. पण तो मुलगा, तो तरुण तसं करत नाही.
त्याच ऑफिसच्या बिल्डिंग खाली एक आंधळा मुलगा होता. तो रोज त्या बिल्डिंगच्या खाली भीक मागायला बसायचा. त्याच्या शेजारी एक पाटी लिहिलेली होती. त्या पाटीवरती लिहिलेलं होतं की मी आंधळा आहे, मला मदत करा, मला मदतीची गरज आहे. आणि त्या आंधळ्या मुलाच्या समोर एक टोपी होती आणि त्या टोपीमध्ये काही लोक कॉइन्स टाकायचे, नाणी टाकायचे. एकदा ऑफिस सुटल्यानंतर हा मुलगा खाली येतो आणि जवळ जाऊन त्या टोपीमध्ये बघतो तर काहीच नाणे शिल्लक असतात. त्याला खूप वाईट वाटतं की एवढा छोटा मुलगा आहे, हा आंधळा आहे, त्याला खरंच मदतीची गरज आहे, पण लोक त्याला मदत करत नाहीत. इकडे तिकडे पैसे खर्च करतात पण त्या मुलाच्या उपजीविकेसाठी कुणीच करत नाहीत. त्याला खूप वाईट वाटतं. थोडे पैसे त्याच्यामध्ये घालतो आणि तो ऑफिसमधला जो तरुण मुलगा असतो तो आपल्या घरी जातो. खूप विचार करतो, म्हणतो की या मुलापेक्षा माझं आयुष्य कितीतरी पटीनं चांगलं आहे. मला किमान नोकरी तरी आहेत, मला चार पैसे मिळवता येतात, मला हव्या असणाऱ्या वस्तू सगळ्या नाही घेता येत पण थोड्या तरी माझ्या मनासारख्या मला वस्तू घेता येतात, म्हणून याचा आनंद व्यक्त करतो आणि रात्री झोपून जातो. सकाळी उठतो, सकाळी पुन्हा ऑफिसला येतो आणि ऑफिसच्या बिल्डिंग जवळ येतो तेव्हा तो पुन्हा आंधळा मुलगा ती पाटी शेजारी ठेवत असतो, खाली बसलेला असतो, टोपी समोर ठेवलेली असते. मग तो ऑफिसचा जो तरुण मुलगा आहे तो विचार करतो, त्या पाटीजवळ जातो आणि त्या पाटीवरती काय लिहिलेलं असतं, मी आंधळा आहे, मला मदतीची गरज आहे, ते पुसून टाकतो आणि त्याच्याऐवजी तो लिहितो की आजचा दिवस खूप छान आहे, खूप सुंदर आहे, पण मी पाहू शकत नाही, ही माझी खंत आहे. असंच वाक्य लिहितो आणि तो ऑफिसचा मुलगा ऑफिसमध्ये जातो, त्याच्या टोपीमध्ये थोडे कॉईन टाकतो आणि तो ऑफिसच्या कामामध्ये निघून जातो. संध्याकाळी परत तो घरी जायला येतो तेव्हा तो आंधळा मुलगा तिथं बसलेला असतो आणि जवळ टोपी जवळ जाऊन पाहतो तर टोपी त्याची भरलेली असते, कॉईनच्या ऐवजी नोटा असतात. आणि ज्या वेळेला कॉईनच्या ऐवजी नोटा पाहतो त्याला तो ऑफिसचा जो तरुण मुलगा असतो त्याला खूप आनंद वाटतं की जो मुलगा रोज इथं बसतो त्याला थोडेच पैसे मिळतात, पण आज याला भरपूर पैसे मिळालं, आजचा दिवस त्याला मनासारखं खाता येईल, आजचा दिवस तो खूप आनंदात घालवेल आणि हे पैसे त्याला खूप दिवस पुरतील, काही दिवस तरी पुरतील, असा तो तरुण विचार करायला लागतो. आणि त्यावेळेलाच तो आंधळा मुलगा त्या तरुणाला म्हणतो, thank you दादा, तुमच्यामुळं आज मला भरपूर पैसे मिळाले. तेव्हा त्या तरुणाला आश्चर्य वाटतं, हा तर आंधळा आहे, याला तर दिसत नाही, मग याने मला कसं काय ओळखलं? तर तरुण म्हणतो त्या आंधळ्या मुलाला, तू मला कसं काय ओळखलंस? तर तो आंधळा मुलगा म्हणतो, दादा तुम्ही त्या पाटीवरती काय लिहिलेलं तेवढं मला फक्त सांगा. मग तो तरुण म्हणतो, मी पाटीवरती एवढंच लिहिलेलं होतं की आजचा दिवस खूप सुंदर आहे, फक्त तो मी पाहू शकत नाही. आणि त्यामुळंच त्याचं आयुष्य बदललं आणि एवढी छान त्याला नोटा मिळाल्या. त्यावेळेला तो मुलगा म्हणतो की दादा, तुम्ही सकाळी आलेला तेव्हा तुमची चाहूल मला जाणवलेली आणि आता सुद्धा तुम्ही आलात, तुमची चाहूल मला जाणवली. रोज माझ्या समोरून जाता, थोडा वेळ थांबता, मला रोज तुम्ही मदत करता आणि म्हणून तुम्ही माझ्या लक्षात राहिलेला आहे. मग त्या ऑफिसच्या तरुण मुलाला खूप आनंद होतो. त्याला वाटतं की भले कुणीही माझ्याविषयी काहीही बोलू देत, कितीही निगेटिव्ह बोलू देत, पण हा जरी आंधळा असला तरी त्याला माझं मन ओळखता आलं, माझी मदतीची जाण त्याला आहे. आणि मी भले जगातल्या सगळ्या लोकांना, माझ्या ऑफिसमधल्या लोकांना भलेही मी काही देऊ शकलो नाही, फक्त माझ्याविषयी निगेटिव्ह विचार घेत असलो तरी या आंधळ्या मुलाला मात्र मी काहीतरी देऊ शकलो आणि त्या आंधळ्या मुलाने मला पॉझिटिव्हिटी दिली की डोळस माणसांच्या शोधामध्ये राहिलं पाहिजे. आपण सुद्धा तसंच असलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, निगेटिव्ह गोष्टी असतात, त्यातून चांगलं काहीतरी मिळत असतं, त्या चांगल्या गोष्टी आपण शोधत राहिला पाहिजेत. कारण प्रत्येक वेळेस हव्या तशा गोष्टी घडणारच नाहीत, प्रत्येक वेळेस मनासारख्या गोष्टी घडणारच नाहीत. म्हणून एक कविता सांगते, खूप सुंदर अशी कविता आहे. उंची न वाढावी आपुली, उंची न वाढावी आपुली, करून दुसऱ्यांचा हेवा. उंची न वाढावी आपुली, करून दुसऱ्यांचा हेवा, ज्याचे श्रेय त्याला द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी, ज्यांनी त्यास गौरवी, ती पूर्वजांची थोरवी, त्यांची त्यास गौरवी, ती न कामे आपुल्या एवढ्या लक्षात ठेवा. म्हणजे पूर्वजांची पुण्याई ही त्यांची पुण्याई आहे, ती त्यांच्यासाठी गौरव आहे, ती आपल्या कामाची नाही. जोपर्यंत आपण काम करणार नाही तोपर्यंत आपला गौरव कुणीही करणार नाही. जाणते जे सांगती, जाणते जे सांगती, ऐकूनी घ्यावे सदा, मात्र तीही मानसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा, कोणा ना ए टाळता, चिंता जगी या सर्वथा, कोणा न ए टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. दुपटीने जो देत असे ज्ञान आपण घेतलेले, दुपटीने जो देत असे ज्ञान आपण घेतले, तोच गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. या जगामध्ये चिंता प्रत्येकाला आहे, पण ज्या वेळेला आपण स्वतःला उद्योगामध्ये गुंतवतो त्यावेळेलाच ह्या चिंता निघून जात असतात, दूर निघून जात असतात आणि आपलं आयुष्य हे सुंदर बनत असतं. एवढं जरी आपण लक्षात ठेवलो तरी आपलं आयुष्य बदलत असतं.